नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एका सेटवरती आलेलो आहोत आणि एका खास व्यक्तीला भेटणार आहोत. आपल्या इट्स माय डेच्या विशेष भागात आज एक खास व्यक्ती आहे, ज्या अभिनेत्रीचे सिनेमे पाहण्यासाठी लोक वेडे व्हायचे, आजही ज्या अभिनेत्रीची क्रेज कमी झालेली नाहीये आणि चला जेजुरीला जाऊ असं म्हणत ज्या अभिनेत्रीने अवघ्या महाराष्ट्राला वेड लावलं, अशा अभिनेत्रीचा वाढदिवस आपण आज साजरा करणार आहोत. अर्थात मला वाटतंय की तुम्हाला नाव कळलेलंच असेल, अर्थात अभिनेत्री kishori shahane vij. आता आपण त्यांच्या मेकअप रूम मध्ये जातोय, त्यांना सरप्राईज देतोय, तर चला माझ्यासोबत त्यांचा वाढदिवस साजरा करायला. आज तुमच्यासाठी खास सरप्राईज घेऊन आम्ही आलेलो आहोत आणि मला असं वाटतं की आपण आज जाऊया, आम्ही येऊ, आत येऊ.
आज Please please welcome.
Yes yes. हे आज तुमच्या वाढदिवस खास सरप्राईज आहे आणि तुम्हाला कसं वाटलं की लोकमत फिल्मी तुमच्या स्टुडिओवर आलाय?
बर, कमाल सरप्राईज आहे. म्हणजे this is my one of the best birthday gift असं म्हणेन मी.
येस, आपण आता आत येऊया. आज किशोरीताईंच्या मेकअप रूम मध्ये यायची आपल्याला संधी मिळालेली आहे आणि अर्थात त्या एका मोठ्या हिंदी मालिकेत काम करतायत,
या या प्लीज कम. कैसे मुझे तुम मिल गए.
कैसे मुझे तुम मिल गई, आणि आज आपण त्या सेटवरती आहोत किशोरीताईंचा वाढदिवस करायला.
येस, वा वा, वाढदिवस. <laughs> Thank you so much.
किशोरीताईंना आपण गोड सरप्राईज दिलेलंच आहे, पण या गोड सरप्राईज खऱ्या अर्थानं गोड होण्यासाठी केक कापणं सुद्धा गरजेचं आहे. तेव्हा किशोरीताईंच्या वाढदिवसाला लोकमत फिल्मीकडून आपण एक खास केक कटिंग करूया.
अरे वा वा, thank you.
किशोरीताई, तुमच्यासाठी हा खास केक आणि आणि मला असं वाटतं की आज या सेटवरती तुमचा वाढदिवस सेलिब्रेट करत आपण केक कटिंग करूया.
किती गोड. Yes yes, thank you so much.
Yes,
हा माझ्या वाढदिवसाचा पहिला केक आहे. <laughs> ह्याच्या पुढे तर केक कापायला सुरुवात होणार आहे.
अर्थात केकची सुरुवात लोकमत फिल्मीकडून.
येस,
किशोरीताईंच्या वाढदिवसाची सुरुवात तर झालेली आहे आणि त्यांचा वाढदिवस करून खऱ्या अर्थानं आम्हालाही खूप आनंद होतोय की इतक्या मोठ्या सेलिब्रिटीचा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट करतोय आणि त्यांनी खूप वेळात वेळ काढून आजचा दिवस आपल्यासाठी काढला होता. तर आपण किशोरीताईंची परवानगी घेऊया की आपण प्रश्न उत्तराचं एक छोटंसं सेशन घेऊया.
नक्की. आणि thank you so much Lokmat Filmy, तुम्ही आलात आणि मला असं सरप्राईज दिलं मस्तपैकी केक बिक कापून. खूप छान वाटतंय आणि भारी वाटतंय. ऍक्च्युली मला पण लोकमत फिल्मीवर यायचं होतं स्वतःला सुद्धा, तर याच कारणानं तुम्ही मला इन्व्हाइट केलं. Thank you so much.
अगदी पुन्हा एकदा तुमचे आभार. आणि पहिलाच प्रश्न माझा असा आहे की आपल्याला प्रत्येकाला सरप्राईज दिलेलं खूप आवडतं. तुमच्या आतापर्यंतच्या आयुष्यात किंवा ह्या करिअरमध्ये सगळ्यात मोठं सरप्राईज कुठलं की जे आजही तुमच्या लक्षात राहिलेलं आहे वाढदिवसाचं सरप्राईज?
वाढदिवसाचं सरप्राईज माझ्या मुलाने ऍक्च्युली, हा लॉकडाऊन होता ना लॉकडाऊन, तर शंभर दिवस लॉकडाऊन होता, केक बिक काही कुठं काही मिळत नव्हतं आणि आम्ही फार्म हाऊसला अडकलो होतो. मुळशीच्या इकडे फार्म हाऊस आहे माझं, तर तिकडे अडकलो होतो. म्हणजे अडकलो म्हणजे आम्ही एन्जॉय पण करत होतो शंभर दिवस, चांगलं वातावरण वगैरे, अं, काय म्हणतात नेचरच्या सानिध्यात वगैरे. आणि तिथं मी म्हटलं आता वाढदिवस आहे माझा, आपण काय होणार आहे आता, केक बिक तर काय मिळणार नाही. मी म्हटलं शिरा बनवूया आपण वगैरे, असं काहीतरी चालू होतं. शिऱ्याचं आपण केकच्या मोल्डने असं करून वगैरे कापूया असं वगैरे चालू होतं. आणि तेवढ्यात कधी बरं मी म्हटलं अरे बॉबी कुठे गेला, तर बॉबी म्हणाला मी जरा गार्डन तिकडे बाहेर लांब वॉकला चाललोय आणि जिम बिम करून येतो. म्हटलं ठीक आहे. मग दीपक आणि मी आम्ही बसलो होतो आपलं सहज संध्याकाळी आणि तेवढ्यात अंधार झाला वगैरे, लाईटही गेले. म्हटलं लाईट गेले आज इथले, तर म्हटलं हा. आणि तेवढ्या असं त्याची एंट्री झाली कॅन्डल आणि केक घेऊन. म्हटलं ये लॉकडाऊन मध्ये केक कुठून तू मॅनेज केलास?
क्या बात आहे.
म्हणाला माझे आहेत कुठेतरी हे. त्यांनी काय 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 अरेंज केलं आणि असा त्याने केक आणून दिला आणि ते एवढूसा तो केक मिळाला त्याला असा बसा, पण त्याच्यामध्ये मला खूप आनंद मिळाला. म्हटलं त्याची एक एवढी ती काय म्हणतात इच्छा होती की आईचा वाढदिवस वाढ हे सेलिब्रेट झालाच पाहिजे, लॉकडाऊन असो किंवा काही असो.
अगदी.
सो त्याने सेलिब्रेट केला आणि दीपक पण त्यातला साथ देतच होता मला, त्याने सिक्रेट लपवून ठेवलं होतं <laughs> त्यामुळे तो वाढदिवस खरंच अमेझिंग होता.
अगदी मला अ, म्हणजे तुमच्या मुलाने सरप्राईज दिलं अ, म्हणजे ही प्रत्येक आईसाठी खूप मोठी गोष्ट आहे. माझा पुढचा प्रश्न असा होता की दीपक सरांनी अ, लग्नानंतर दिलेलं पहिलं सरप्राईज किंवा लग्नानंतरचा पहिला वाढदिवस कसा होता?
अ, लग्नानंतरचा पहिला वाढदिवस ऍक्च्युली मी थोडीशी अशी ना, मला आवडतं सेलिब्रेशन्स वगैरे आवडतात, सो त्यांनाही ते माहिती होतं. आणि ते म्हणाले की आपण जेवायला बाहेर जातोय. म्हटलं बरोबर ठीक आहे, आपणच जातोय का? हो हो, तू मी आपण जाऊया. आणि बॉबी तर he was not born, पण म्हणजे बाकी आमचे फॅमिली मेंबर्स काही होते. Okay okay. आणि तिथं हॉटेलला आम्ही गेलो तर लिटरली तिथे म्हणजे त्यांनी एवढे आमचे सगळे ओळखीचे फिल्मी लोक पण बोलवली होती आणि it was like म्हणजे आमच्या मला वाटलं की आठ दहा जण आपापसात आम्ही सेलिब्रेट करणार आहोत, पण त्यांनी वीस पंचवीस जणांचा एकदम असं पूर्ण काफिला <laughs> जमा केला होता.
मोठं सरप्राईज.
आणि मोठं सरप्राईज होतं माझ्यासाठी की माझं माझ्या पहिल्या वाढदिवसाला एवढं इम्पॉर्टन्स दिलं, महत्व दिलं, मला खूप आनंद वाटला होता तेव्हा डेफिनेटली.
अर्थात. आणि अ, आपण काय म्हणतो की आपल्याला नवऱ्याकडनं अ, मिळालेली भेटवस्तू कायमच प्रिय असते. तर दीपक सरांनी आतापर्यंत अशी कुठली भेटवस्तू दिली की जी तुम्ही आज खास जपून ठेवली आहे, की तुमच्या खूप जवळची एखादी भेटवस्तू दीपक सरांनी दिलेली?
पूर्वी ना मोबाईल नसायचे आणि मी आणि दीपक आम्ही समजा माझं कोल्हापूरला शूटिंग असायचं, मग ते इकडे असायचे, मग कुठेतरी लँडलाईन मी शोधायचे, मग कुठे हॉटेलच्या खाली जाऊन पब्लिक कॉल असायचं, ते कॉईन टाकून त्यात पैसे टाकून वगैरे आम्ही फोन करायचो एकमेकांना रात्री वगैरे पॅकअप झाल्यानंतर. आणि तसं करता करता त्यांनी ना मला एक लेटर लिहिलं होतं आणि म्हणजे तेव्हा पोस्ट नव्हतं केलं त्यांनी, पण ते जपून ठेवलं होतं. आणि मी आल्यावर त्यांनी माझ्या हातात पकडलं होतं लेटर.
आणि मला एवढा आनंद झाला, म्हणजे आमचं लग्न नव्हतं झालं तेव्हा, पण तेव्हा आमची रिलेशन डेव्हलप होत होतं की आता लग्न करणार आहोत आम्ही अशा हिशोबाने.
करणार आहोत.
तर त्यांनी इतकं प्रेमपत्र सुंदर लिहिलं होतं, म्हणजे प्रेमपत्र लिहायची पद्धत आजच्या काळात नाहीये, पण हे प्रेमपत्र मी अजूनही जपून ठेवलेलं आहे.
नाहीये. अगदी. पण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की किशोरीताईंचे सिनेमे म्हटलं की लक्षा मामा, अशोक मामा, महेश सर, सचिन सर ही सगळी जोडगोळी आम्हाला आठवते, ते सगळा तो काळ आठवतो.
हो.
असं कधी झालंय का की वाढदिवसाच्या दरम्यान चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं किंवा या सगळ्यांसोबत एखादा मेमोरेबल वाढदिवस झालाय?
ह्यांच्या बरोबर कमी, मला एक वाढदिवस खूप आठवतो. माहेरची साडीचं शूटिंग होतं आणि इंगवली गावामध्ये पुण्याच्या जवळ आम्ही शूटिंग करत होतो. विजय कोंडकेंचं दिग्दर्शन आणि सगळे आम्ही कलाकार होतो. आणि माझा वाढदिवस असा जरा ड्राय चालला होता, म्हटलं एवढ्या कोपऱ्यात गावामध्ये, आणि तेव्हा काही एवढं सेलिब्रेशनचं वगैरे पण नसायचं वातावरण, म्हणजे कोणी एकमेकांना असं विश करणं एवढंच असायचं, काही फार पार्टी बिर्टीचं एवढं पद्धत नसायची. तर म्हटलं तर काय माझ्या वाढदिवसाला तर काय फोन बिन पण नसायचे एवढे. तर सडनली मला सांगितलं की मी माझ्या रूम मध्येच होते आणि तिथं मेकअप रूम, राहायची रूम एकच आणि बाहेर सगळं शूटिंगचा एरिया. त्यामुळे मला त्याने असं नॉक केलं, अरे किशोर ते जरा बाहेर आहे ना. तर म्हटलं काय झालं, बाहेर आहे ना, बाहेर आहे ना. आणि बघितलं तर दादा कोंडके, दादा कोंडके केक घेऊन आले होते माझ्या वाढदिवसाला सेलिब्रेट करायला आणि अख्खी युनिट उभी होती माझं welcome करायला.
क्या बात, क्या बात.
टेबल डेकोरेशन वगैरे असं लावलं होतं. आणि दादा कोंडके त्यांनी मला गिफ्ट दिलेलं घड्याळ अजूनही मी ते जपून ठेवलेलं आहे. त्याला मी बॅटरी लावते, त्याचे ते मशीन चेंज करत राहते, पण त्याचा लुक तसाच शाबूत ठेवलेला आहे मी अजूनही. तर ते नाईन्टीची गोष्ट असं नाईन्टीन नाईन्टी वनची माहेरची साडी जेव्हा शूटिंग झालं तेव्हाची गोष्ट आहे. तेव्हाच ते घड्याळ मी अजून ठेवलंय जपून आणि तेव्हाची ती आठवण मी आयुष्यात नाही विसरू शकत की दादा कोंडके पिक्चरचा भाग नव्हते, पण पुतण्याचा पिक्चर होता नॅचरली विजय कोंडकेंचा आणि मी त्यात होते आणि माझा वाढदिवस होता, तर ते ते सेलिब्रेट करायला एवढं लांबून आले होते. कमेल.
खरं तर हे छोटे छोटे सरप्राईजेस आपल्याला खूप आनंद देऊन जातात, खूप मजा देऊन जातात.
हो, खरंच ना, गिफ्ट is not important.
Yes.
त्या मेमरीज असतात ना, त्या कधीतरीच घडतात आणि त्या तुम्ही कायम जपून ठेवू शकता. गिफ्ट काय ठीक आहे, म्हणजे दादा कोंडकेंचं गिफ्ट माझ्यासाठी फार मोठं आहे कारण त्यांनी दिलंय, पण नॉर्मली असं कोणी पण मला काही गिफ्ट वगैरे देतं ठीक आहे, छान वाटतं मला त्यावेळेस, पण जे मेमरीज क्रिएट होतात, आज तुम्ही लोक आलात लोकमत फिल्मी, हे मला कायम लक्षात राहील की तुम्ही माझा वाढदिवस सेलिब्रेट केला आहे, केक कापला आहे <laughs> सेटवर येऊन वगैरे मजा.
आणि ते आपण सेटवरती आलेलो आहोत. पण या सरप्राईज मध्येच मला प्रश्न विचारायचा, आजचा किंवा यंदाचा वाढदिवस कसा असणार आहे किंवा त्या संदर्भात काही प्लॅनिंग केलंय का? कुठे वीकेंड प्लॅन, कुठे जायचंय वगैरे असं काही प्लॅनिंग केलंय का?
बाहेर फार जायचं का मी वाढदिवसाच्या दिवशी प्लॅन नाही करत, कारण मला वर्किंग वाढदिवस आवडतो. म्हणजे ज्या दिवशी माझा वाढदिवस असतो त्या दिवशी मला काम करायला आवडतं. म्हणजे ह्या लोकांना मी सांगितले, बेशक तुम्ही आधी मागे पुढे मला सुट्टी द्या, पण त्या दिवशी माझं शूटिंग नक्की ठेवा, कारण मला ज्या दिवशी असं वाढदिवसाच्या दिवशी काम केलं की असं वाटतं की वा वा, आता हे वर्ष चांगलं जाणार आपलं असं.
येस, आपण काहीतरी छान करतोय वाढदिवशी.
हा, त्यामुळे मी मुद्दाम असं विकेंड वगैरे असं काही प्लॅन नाही करत मग तेव्हा.
अगदी. पण आता तुम्ही अ, काय म्हणता, मराठीत तर तुम्ही अ, काय मास्टर ब्लास्टर आहात, पण हिंदीत काम करताना कसं वाटतं? इकडची लोक कशी आहेत?
खूप छान आहेत आणि बेस्ट is की आपल्या मराठी कलाकारांचा एवढा रिस्पेक्ट करतात ना सगळेच लोक, कारण आपण डिसिप्लिनमध्ये पक्के असतो, प्रोफेशनल असतो, कामामध्ये पक्के असतो. एकतर माझी शाळा म्हणजे मी जेव्हा आले तेव्हा नेगेटिव्हचा जमाना होता, त्यामुळे वन टेक ओकेची आर्टिस्ट असते, म्हणजे फंबल नाही करणार, डायलॉग पाठ ठेवणार, तयारीने जाणार, ह्या सगळ्या गोष्टी आपण एकदम मनात म्हणजे भिम भिनलेल्या आहेत की असं वाटतच नाही की आपण हा बघू जाऊन काय सीन आहे ते. असं कधी कॅज्युअल अप्रोच नव्हताच माझ्या आयुष्यात, आजही नाहीये, म्हणजे इतकी वर्ष काम केल्यानंतर. त्यामुळे त्यांच्या खूप रिस्पेक्ट मिळतो. आणि हिंदी वातावरण असलं तरी माणसं तीच असतात. मला वाटतं की ते छान आहेत, सगळेच छान आहेत. मला ह्या सिरियलमध्ये पण काम करताना खूप आनंद मिळतोय आणि मजा येते.
पण अ, या सिरियलमध्ये हो, आणि या सिरियलचे प्रोड्युसर पण मराठी आहेत आणि एक मराठीतली नावाजलेली अभिनेत्री जिला सगळे ओळखतात ती हेमांगी कवी सुद्धा या सिरियलचा एक भाग आहे.
अच्छा, आमची प्रोड्युसर मराठी आहे. <laughs> हो, येस, करेक्ट.
म्हणून मला आवर्जून प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा हिंदीच्या सेटवर दोन मराठी कलाकार एकत्र येतात किंवा एक मराठीतली नावाजलेली हेमांगी आणि तुम्ही दिग्गज असे दोन मराठी कलाकार एकत्र येतात, तेव्हा तुमच्यातलं काय संभाषण असतं किंवा सगळं हिंदी हिंदी सुरू असताना मध्येच एक मराठी सुरू होतं का, किंवा नेमकं तुमच्या दोघीतलं ट्युनिंग कसं आहे?
आमचं ट्युनिंग फार उत्तम आहे. इनफॅक्ट आम्ही रील पण बनवतो आणि जे रील आम्ही दोघी बनवतो ते तर फारच सुपरहिट जातात. सो आमच्या दोघींचं कमाल आहे ट्युनिंग. आणि आम्ही जसं असतं ना की जरा एकी जास्त होते आमची, मराठी मराठी युती, <laughs> त्यामुळे असं थोडंसं टिंगल मिंगल म्हणजे असं असं काहीतरी करणं वगैरे, टाइमपास म्हणजे मजेसाठी.
युती. <laughs> अगदी.
तर थोडी मजा घेतो आम्ही, लोकांची पण मजा घेतो आणि मराठी शिकवायचा प्रयत्न करतो आम्ही तिथे सेटवरती लोकांना. मुद्दाम मराठीत बोलले, अरे क्या बोल रहे हो, हमको समझ नहीं आ रहा. म्हटलं महाराष्ट्रात आहात ना, मराठी समजलं पाहिजे असं आम्ही त्यांना <laughs> ओरडून सांगतो आणि ऐका आणि बोला असं
अगदी. म्हणजे हिंदीच्या सेटवर या दोघींनी आपला मराठी बाणा आणि कणा असा अगदी ताठ ठेवलेला आहे.
ताट ठेवलेलं एकदम.
आणि त्याला जोडून एक प्रश्न आहे की तुम्ही हिंदीत इतकं काम केलं, मराठीत एक काम केलं, पण तुमच्या जमान्यात जेव्हा तुम्ही या सगळ्यात खूप श्रेष्ठस्थानी होता किंवा खूप एक महत्वाची अभिनेत्री म्हणून जेव्हा तुमचे सगळे हिट सिनेमे जात होते, तेव्हा हिंदीतला आणि मराठीतला तुमचा आवडता अभिनेता किंवा ज्या अभिनेत्यासोबत मला काम करायचं असा एक क्रश अभिनेता असतो, असं कोण होतं हिंदीतही आणि मराठीतही?
मला वाटतंय की मी सगळ्या सुपरस्टार्स वरती काम बरोबर काम केलं. माझं सौभाग्य होतं की मी मराठी सिनेमात आले तेव्हा माझी एंट्रीच सुपरस्टार्स बरोबर झाली. सचिन पिळगावकर, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे हे किंग होते मराठी फिल्म इंडस्ट्रीचे आणि त्यांच्याबरोबर मला काम करायला मिळालं.
किंग होत.
त्यामुळे माझी अशी काही आशा नव्हती की अजून कोणाबरोबर काम करायचंय मला. आणि म्हणजे हे सहकलाकार हेच तीच माझी शाळा अभिनयाची. म्हणजे काय मी वेगळं शिक्षण घेतलं असं नाही म्हणणार. मी अर्थात म्हणजे नाटकांमध्ये काम करत होते जेव्हा चित्रपटांमध्ये आले, त्यामुळे ते एक ट्रेनिंग होतच, त्याच्याबरोबर चित्रपटाचं ट्रेनिंग इकडनं आलं. त्यामुळे मला वाटत नाही की अजून माझी काही इच्छा राहिली होती की कोणाबरोबर मला काम करायचंय. मी मस्त होते, एकदम मजेत होते, आवड होती मला.
पण सगळ्यात जास्त काम करायला कुणासोबत आवडायचं? अशोक मामा, सचिन की महेश सर?
अं, अशोक बरोबर काय माहिती, माझं ट्युनिंग फार अप्रतिम आहे. म्हणजे आताही आमचा जो चित्रपट आला आहे जीवन संध्या, अमेझॉन प्राईम वरती तो स्ट्रीमिंगला आहे.
जीवन
तर तो सिनेमा अप्रतिम, म्हणजे तो आजच्या काळात आणि त्याच्या आधी पण आम्ही मी स्वतः प्रोड्यूस केलेला सिनेमा ऐका दाजीबा, दीपक बलराज विज माझे यजमान त्याचे डायरेक्टर होते.
ऐका दाजी.
Multi star cast Marathi cinema होता, त्याच्यातही माझी आणि त्याची जोडी होती, त्यातही ती क्लिक झाली. जीवन संध्यामध्ये क्लिक झाली. तर म्हणजे असं जेव्हा पण आम्ही एकत्र काम करतो ना, अमेझिंग केमिस्ट्री असते. त्यामुळे एक मस्त बॉन्ड क्रिएट होतो चित्रपटांमध्ये काम करण्याचा आणि त्यामुळे लोकांनाही ते आवडतात सिनेमे. असं मला वाटतं की माझे मी त्यांच्याबरोबर काम केलं की ते सिनेमे जरा जास्त चांगले चालतात.
अर्थात.
<laughs>
आणि जेव्हा तुम्ही हिंदीत काम करत होता तेव्हा अशी कुणा- कुणासोबत काम करायची इच्छा होती की अरे नाही, मला या कलाकारासोबत काम करायचं आहे?
माझ्या बरोबरचे ऍक्च्युली तेव्हा संधी बरीच होती. अक्षय कुमारही तेव्हाच आले होते किंवा आपले अजय देवगण तेव्हाच आला होता. ते सगळे त्या त्या वेळेसच आले होते. फक्त माझी चुकामुक होत होती, कुठे ना कुठेतरी गाडी मागे पुढे चालली होती माझी. आणि मी रॉनित रॉय बरोबर मग लॉन्च झाले होते.
येस
रॉनित रॉय पण आजचा आघाडीचा ऍक्टर आहे, त्याच्याबरोबर मी लॉन्च झाले होते.
येस.
सो बॉम्बलास्ट सिनेमा दीपक बलराज विज यांचाच होता. आणि येस, त्याच्यामध्ये माझी गाणी पण सुपरहिट झाली त्यातली. सो चांगली जर्नी तर देवाच्या कृपेनं चांगलीच चालली आहे.
पण वाढदिवस म्हटलं की आपण एक असा फोन असतो किंवा एक असा मेसेज असतो की ज्याची आपण अगदी आतुरतेने वाट पाहत असतो की आजच्या दिवशी म्हणजे आपल्याला शंभर मेसेज येत असतात किंवा शंभर कॉल येत असतात, पण एक व्यक्ती असा असतो की ज्याच्या कॉलची, ज्याच्या मेसेजची आपण आतुरतेने वाट पाहत असतो, ती व्यक्ती कोण आहे तुमच्या वाढदिवसासाठी?
हम्म. हम्म. पहिला कॉल म्हणजे ऑलमोस्ट आता मी माझ्या नवऱ्याबरोबर असतेच रात्री बारा वाजता जे कॉल्स येतात त्याच्यामध्ये माझ्या बहिणीचा कॉल येतो मला, वैशालीचा, तिचा आवर्जून येतो बारा वाजता रात्री. मग त्याच्या तिच्याबरोबरच आई पण बोलून घेते, माझी भाची पण बोलून घेते. असे ते तिघी एकत्र असे चुरस असते की मी आधी बोलणार, मी आधी हॅपी बर्थडे बोलणार, असं त्या तिघी तिघी असतात.
मी आधी विश करणार.
आणि बाकी म्हणजे मेन तर पहिला बॉबीच असतो, समोरच असतो. मी शक्यतो तेच म्हटलं ना की तेवीस एप्रिल या दिवशी मी बाहेर अशी जात नाही किंवा त्याच्या आदल्या दिवशी पण बारा वाजता मी प्रयत्न करते की मी घरीच असावी.
घरीच असायचं.
सो घरच्यांचे पहिले मिळतातच, अकरा पंचावन्न पासूनच सुरू होतं. मला कळायला लागतं की कुठून तरी कुठून तरी केक येणार आहे आता <laughs> रात्री बारा वाजता. सो असं एक मजा असते, म्हणजे एक काय म्हणतात आनंद असतो, एक वेगळाच निर्मळ आनंद असतो हा सगळा. यांचे फोन येतात, समोर नवरा आणि मुलगा असतो आणि मग एकत्र नंतर पूर्ण दिवस काही ना काहीतरी चालू असते धमाल.
अगदी. तुम्ही सांगितलं की वाढदिवसा वाढदिवसा दिवशी तुम्हाला काम करायला खूप आवडतं, पण आता मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये काय काम करायची इच्छा आहे किंवा काय प्रोसेस सुरू आहे नव्या कामासाठी?
एक तर ही सिरियल सध्या चालू आहेच आहे, कैसे मुझे तुम मिल गए, झी टीव्हीला चालू आहे. आणि दुसरी आमची स्वतःची फिल्म आहे gun files and a love story म्हणून. त्याच्यामध्ये बॉबी आमचा मुलगा लॉन्च होतोय आणि दीपक बलराज विज माझे यजमान दिग्दर्शन करणार आहेत, आम्ही प्रोडक्शन करतो आहे. आणि प्लस माझं एक मराठी सिनेमामध्ये मी काम केलं आहे संभाजी महाराजांवर, त्याच्यात मी जिजाऊंची जिजाऊंची भूमिका करतेय.
क्या बात आहे. वा, म्हणजे सगळ्यात मोठा क्षण म्हणायचा हवा, कारण की प्रत्येक अभिनेत्रीला जिजाबाईंची भूमिका करायला, जिजामातांची भूमिका करायला खूप एक ते काही स्वप्न असतं आणि ती भूमिका तुमच्या वाट्याला आली आहे.
हा असं हो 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 स्वप्न असतं.
खऱ्या अर्थानं अभिनंदन तुमचं, राजमाता जिजाबाई.
हो, राजमाता जिजाऊ, येस, त्यांची भूमिका करायचं मला सौभाग्य मिळालं त्या सिनेमामध्ये आणि छान सीन्सही मस्त आहेत. तर तो एक चित्रपट येणार आहे या वर्षी, बघूया तर काय काय होतंय. <laughs>
आणि अगदी जाता जाता एक शेवटचा प्रश्न की प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात, अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात एक बकेट लिस्ट बकेट लिस्ट असते, एक आपलं स्वप्न असतं की हे मला काय करायचं किंवा या या गोष्टी मला करायच्या, तर तुमची बकेट लिस्ट काय आहे?
हा, बकेट लिस्ट म्हटलं तर मी ऍक्च्युली फार मोठी स्वप्न नाही बघत किंवा रंगवतही नाही. असं वाटतं की जसं जसं आयुष्य येईल माझ्या समोर तसं तसं त्याला एक्सेप्ट करेन मी. नुकतीच माझी गाडी खूप जुनी झाली होती आणि खराब पण व्हायला लागली होती, खूप खर्च मागत होती. मग शेवटी मी नवीन एक चांगली गाडी घेतली, जे माझी बकेट लिस्ट होती. मला ना स्पोर्ट्स कार फार आवडते.
<laughs>
<laughs> सो वरतून ते काचेचं रूफ आणि ते ओपन होणार आणि वगैरे, त्याचं आम्ही मजा पण बरीच घेतो ते. आणि मला जग फिरायचं आहे निश्चितच, मजा येते जरा काहीतरी वेगळं ऍडव्हेंचर करायला. पण अर्थात ते दोन प्रोजेक्ट्सच्या मध्ये आता सध्या जे काम चालू आहे ते पहिलं work is worship for me, त्यामुळे काम करता करता मी बाहेर नाही जाणार. काम हे एक झालं, दुसरं प्रोजेक्ट येण्याच्या आधी मी मग बाहेर एक फिरून येणार आहे जरा.
अगदी. आता शेवटचं एक रॅपिड फायर, महेश कोठारे की अशोक मामा?
अशोक मामा.
निवेदिता सराफ की प्रिया बेर्डे?
अं, दोघी मैत्रिणी आहेत माझ्या.
निवेदिता जुनी मैत्रीण आहे, पहिली मैत्रीण निवेदिता आहे माझी.
निवेदिता आहे. अ, मराठी सिनेमात अ, मराठी सिनेमात काम करायला आवडतं की हिंदी मालिका?
मराठी सिनेमा.
अ, पहिला हिंदी सिनेमा की चला जेजुरीला जाऊ लावणी?
चला जेजुरीला जाऊ. <laughs>
अ, त्याचा काही किस्सा आठवतोय?
चला जेजुरीला जाऊ. सचिनचा जेव्हा मला कॉल आला तो म्हणाला की एक मिनी लव्ह स्टोरी आहे माझ्या सिनेमामध्ये, फार मोठा रोल नाहीये पण मिनी लव्ह स्टोरी आहे आणि ती तुझी आणि अशोक सराफ यांची दोघांची. म्हटलं अरे अशोक बरोबर आणि तू करतोस, बस डन. <laughs> म्हटलं मला बाकी काही स्टोरी वगैरे सांगू नको, I trust you guys. आणि खरंच नशिबाने ती इतकी सुपरहिट झाली लावणी, म्हणजे आजही लहान मुली म्हणजे इतकी आता वर्ष झाली त्या गाण्याला, I think two thousand seven एटचं ते गाणं आहे ते, आणि आजही दहा पंधरा वर्षानंतरही ती लोक अजूनही नाचतायत त्याच्यावरती, मुली नाचतायत आणि एन्जॉय करतायत.
सुपरहिट लावणी म्हणता येईल मराठीतली.
सुपर डुपर हिट अजरामर लावणी अशी मला माझ्या नशिबी लाभली मला, ते thanks to Sachin आणि अशोक डेफिनेटली.
अजरामर. आणि अगदी शेवटचा प्रश्न, मुळशीतल्या फार्म हाऊस वरती निवांत राहायला आवडतं की परदेशात भ्रमंती करायला?
मुळशीच्या फार्म हाऊसला शांत, जे शंभर दिवस आम्ही लॉकडाऊन मध्ये काढलेत ना तिथे छानपैकी खूप निसर्गाच्या सानिध्यात इतकं मजा आली, इतकं फ्रेश होऊन आम्ही परत आलो. म्हणजे असं मला वाटलं होतं की हे कदाचित कायमस्वरूपी आयुष्य असं तरी चालेल मला.
अगदी. अ, मला असं वाटतं की तुम्हाला आजचा वाढदिवस जितका सरप्राइझिंग होता तितकाच आमच्यासाठी होता की आम्हालाही खूप मजा आली अ, तुमच्यासोबत गप्पा मारून. आणि जाता जाता लोकमत फिल्मीकडनं हे तुमच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज आहे.
अरे सो स्वीट,
एक गोड खाऊ आमच्याकडनं तुमच्यासारख्या गोड व्यक्तिमत्वासाठी आहे.
अरे वा वा,
आणि तुम्हा स- किशोरीताईंना लोकमत फिल्मीकडून पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा किशोरीताई.
thank you so much, खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्यासाठी पण गोड आहे माझ्याकडे, जिलबी आहे माझ्याकडे, ती तुम्ही दोघींनी दोघांनी खायची आहे.
अगदी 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 अगदी. Thanks a lot इतका वेळात वेळ काढून आजचा वाढदिवस तुम्ही लोकमत फिल्मी सोबत सेलिब्रेट केल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you Lokmat Filmy, thank you so much.
Yes, thank you.